नमस्कार आणि राम राम सगळ्यांना. कसे आहात सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल. मीशोवरून काही ड्रेसेस घेतलेत मी. एकदम प्युअर कॉटनचे आहेत, हे बघू शकता. सलवार एकदम प्युअर कॉटन आहे आणि थोडंसं पायाला डिझाईन आहे. दोन्ही बाजूनी इलॅस्टिकच आहे सेम. थोडं पॅन्ट स्टाईलचा आहे तो. आणि हा टॉप बघा, हा तर ड्रेस मला खूप आवडला आहे. कलर इतका छान आहे गुलाबी आणि प्युअर कॉटनचं कापड आहे. आणि आता हा ड्रेस माझा धुवून पण झाला आहे, अजिबात वरचं प्रिंट वगैरे गेलेलं नाही आहे. हाताला पण छान डिझाईन आहे आणि गळ्याला. मी हे सगळं खरं तर कॉटन आहे म्हणून घेतलेलं आहे, कारण घरामध्ये दिवसभर गाऊन न घालता असे ड्रेस घातले ना तर कम्फर्टेबल पण वाटतं. खूप चांगलं कापड आहे. मी घालून पण दाखवेन तुम्हाला नंतर. गळ्याचं डिझाईन खूप सुंदर आहे. 374ला आलं हे, म्हणजे आपण ऑनलाईन पेड केलं तर आपल्याला सूट मिळते ना. ॲक्च्युली त्याची प्राईज आहे 394 आणि मग ते 374ला म्हणजे 20 रुपयाची सूट मिळाली. हा दुसरा ड्रेस आहे आणि हा पण पॅन्ट स्टाईलचा आहे सलवार. खूप छान आहे. फक्त ह्याला एका बाजूला इलॅस्टिक आहे आणि एका बाजूला प्लेन कापड आहे, म्हणजे मागे फक्त इलॅस्टिक. आणि हा वरचा टॉप खूप छान आहे. हा थोडा डार्क कलर आहे आणि आवडतो मला, हा पण कलर आवडतो. कॉटन आहे, मी कॉटनचेच घेतलेले आहेत, म्हणजे घरामध्ये वापरता येतील. आणि 547चा आहे हा. ओढणी नाही आहे दोन्ही ड्रेसवर. आणि हा एक वेगळा थोडं शॉर्ट टॉप घेतला आहे मी, म्हणजे खाली सलवार किंवा ट्रॅकसारखं काही घातलं तर वर हे शॉर्ट टॉप घालता येतो. आणि मी एल साईजचा घेतलेला आहे, मला एल साईज ओके होते. त्याला छान अशी बटणं पण आहेत पुढे, मला व्यवस्थित फिटिंग आलं आहे ह्याचं. आणि कॉलर आहे, बटन खूप छान आहे. मला फिटिंग पण नाही करावं लागलं. किंमत पण कमी आहे, 235ला आला हा टॉप मला. तुम्हाला जर असं वाटत असेल की काही आवडलं ह्यातलं मागवावं, तर वरचे प्रॉडक्ट कोड बघून तुम्ही मागवू शकता. नक्की कमेंट करून कळवा. थोडा वेगळा प्रयत्न केला आहे मी की रोजचं रुटीन दाखवा, त्यामध्ये थोडीशी स्वतःची केलेली खरेदी पण दाखवावी. आणि ही ओढणी होती माझ्याकडे, वेगळे आहे पण ती त्याच्यावर बघा मॅच होते, मोती कलरची ओढणी आहे. आणि हा पहिला ड्रेस दाखवलेला तुम्हाला, तो मला एकदम परफेक्ट झालेला आहे. मी एल साईज घेतले आणि मला वाटत होतं की हे पॅन्ट साईजचे सलवार थोडे टाईट वगैरे होत आहेत की काय खाली, पण नाही बघा खूप छान झालं आहे फिटिंग त्याचं. आणि वावरायला पण सोपं वाटतंय, म्हणजे असं नाही वाटत आहे की काही टाईट घातलं आहे वगैरे. आणि हाताला पण खूप छान बसले. आणि घरात घालायचे म्हणजे हे असे सैलच हवे ना, बाजूनी थोडे खूप जास्त टाईट करून मग बरोबर नाही वाटत. आणि केसाला तेल लावलेलं आहे त्यामुळे वेणी एकदम चिपचिपी झाले. <laughs> हा दुसरा ड्रेस.
इतका डार्क कलर मी खरं तर वापरत नाही, पण मला आवडलं हे घालून बघितल्यावर आणखीन छान वाटते. नाही तर विचार करत होते की हा परत द्यावा, पण छान वाटते कारण सलवार आणि हे मॅच झाले. घरामध्ये काही ओढणी आपण वगैरे घ्यायची गरज नाही, फक्त बाहेर जाताना जर वाटलं तर हे आहे माझ्याकडे, किंवा ह्याच्यावर व्हाईट ओढणी पण छान वाटेल. व्हाईट ओढणी घेतली असती तरी पण छान वाटलं असतं. तर नक्की कमेंट करून कळवा का कसे वाटत आहेत ड्रेस, चांगले आहेत का, तुम्हाला आवडले का. आणि आता तिसरा टॉप बघूया. हा माझ्याकडे ना लिबाचं आहे, मी पॅन्ट खाली घातली आहे ती आणि त्याच्यावर हा शॉर्ट टॉप. थोडं रात्रीचं जेवल्यानंतर फेरी वगैरे मारायला पण खाली उतरतो ना, तेव्हा मग ते असं मला हवं होतं काहीतरी एक. जास्त करून मी वापरत नाही शॉर्ट टॉप, टी शर्ट वगैरे घालते कारण एक्सरसाइज करताना वगैरे घालायला लागतात, पण शॉर्ट टॉप माझ्याकडे जास्त नाही आहेत. हा लिबाचा पॅन्ट पण छान आहे आणि त्याच्यावर हे परफेक्ट मॅच झाले. थोडंसं इलच ठेवलं आहे मी, फिटिंग केलं तर अगदी मग ते अवघड वाटतं. आणि बटणं छान आहेत कॉलरची. कुठला ड्रेस जास्त चांगला वाटला नक्की कमेंट करा. आणि रोजच्या गाऊनपेक्षा थोडं वेगळं पण काहीतरी ट्राय करायला पाहिजे ना. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा अजूनही जर केलं नसेल तर. धन्यवाद.